नाही आता मी तुम्हाला साहेब ऐका ना विषय काय आपल्या बार्शीतला कुठला डीजीवाला नेहमी ओळखताना सगळ्यात मोठा मुद्दा कारण का पण डी डीजीवाला आला समजा पुण्याचा आला मुंबईत आला सोलापूर आला कोल्हापूरचा आला कराचा आला साताऱ्याचा आला त्याला काय घेणे देम नसते तो येतो वाजून जातो पण आम्हाला पुढचं माहिती आहे की यानंतर मग आमच्यावर किती परिणाम होत आहेत किती नाही जर एवढं जर आम्हाला जर कळाला असत आता तुम्ही बार्शीतला एकही डी जीवाला असं दाखवा की वर्ष बार्शीत समजा पोलीस साहेब आल्या कुठले त्यांचं ऐकलं नाही किंवा दौकाना मस्जिद मंदिर तिथं कुणी काय मोठ्या आवाज वाजवला असा एकही सहभाला दाखवा की बार्शीत त्याच्यावर कारवाई झाली असेल बार्शीतला कुठला डी जीवाला असा नियमाचं उल्लंघन करत नाही बाहेर डी वाले येतात ते शंभर टक्के नियमाचं उल्लंघन करतात म्हणजे करतात उलटा आम्हाला तर बऱ्या बाहेरचा नाही आला तर आपल्या वार्षिकला दहा डी जीवाल्यांना काम आपल्या वर्षात घेतू शकतं